ते बहुजनांना ते आपल्या माध्यमातून एक संदेश देणार आहेत. ते काय संदेश देतात हे पाहूया.
ते आम्ही आत्ताच्या याच्यामध्ये समाजामध्ये जे आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीला धरून दोन तट पडलेले आहेत. एक मराठा समाजाचा तट आहे आणि दुसरा OBCचा तट आहे. आरक्षणच्या संदर्भातलं आहे. OBC असं म्हणतात आहेत की मराठ्यां आमच्यामधून आरक्षण देता कामा नये आणि मराठे म्हणतात की आम्हाला OBCमधून आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही आत्ता असताना जे काही यात्रेवरती आरक्षण बचाव यात्रेवरती आलेलो आहोत, तर त्याच्यामध्ये असताना आम्ही असं म्हणतो की बा हे राजकीय भांडण आहे, या राजकीय भांडणाला आपण असताना सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करू नये. राजकीय आरक्षण आणि ते राजकीय आरक्षण राहिलं तर त्याच्यातलं असताना समाजामधला दुरावा जो आहे तो होणार नाही आणि सामंजस्याने त्याच्यातून मार्ग काढता येईल. आणि आम्ही असं एक त्या ठिकाणी हे म्हणतो की OBCचं आरक्षण हे OBCला राहिलं पाहिजे. दुसरं असणारं आहे कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि कायद्याच्या राज्यामध्ये सगळे सोयरे बसत नाहीत आणि त्याच्यामुळे असणारे जे 55 लाख सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत ते रद्द करा. जो कुणबी समाजाचा माणूस आहे त्याला आरक्षणामध्ये समावेश केलेला आहे, त्याला पाहिजे असेल तर तो अर्ज करून सर्टिफिकेट घेईल आणि आरक्षण घेईल तो.